नमस्कार मित्रांनो, रत्नशास्त्रावरचा आज चौथा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ जो होता तो म्हणजे या लागोपाठ सिरीजमध्ये पहिला व्हिडिओ जो होता तो मनी मॅग्नेट होता. दुसरा व्हिडिओ जो होता क्रिस्टल फॉर करिअर्स होता. तिसरा व्हिडिओ जो मी घेतला तो किंवा तिसरा विषय जो होता तो क्रिस्टल ऑफ अबंडन्स होता. आणि आज मी चौथा व्हिडिओ घेणार आहे रत्नशास्त्रावरचा, तो आहे क्रिस्टल ऑफ हिलींग किंवा क्रिस्टल थेरपी. तर क्रिस्टल थेरपी म्हणजे काय आणि त्या थेरपीसाठी किंवा क्रिस्टल हिलींग म्हणजे काय आणि हिलिंग करण्यासाठी हिलिंग ही जी आहे ती कशी केली जाते. ॲक्च्युली क्रिस्टल हिलिंगमध्ये अनेक क्रिस्टल वापरले जातात. जेवढी मी क्रिस्टल तुम्हाला आत्तापर्यंत सांगितले आहेत, जे पारदर्शक क्रिस्टल असतात ते सर्व क्रिस्टल हिलिंगमध्ये रंगाप्रमाणे वापरले जातात. तर त्याच्यामध्ये क्वार्ट्स येतात, नंतर येलो जस्पर येते, अमेथिस्ट येते, नंतर जे मोस्टली जे आहे ज्याच्यातून रंग बाहेर पडतो किंवा जे पारदर्शक क्रिस्टल्स असतात असे क्रिस्टल्स जे आहे हिलिंग थेरपीसाठी वापरले जातात. तर आज आपण क्रिस्टल हिलिंगबद्दल जाणून घेणार आहोत. अर्थातच त्याला एक मर्यादा आहे किंवा एक लिमिट आहे. क्रिस्टल हिलिंगबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, फक्त तुम्हाला कल्पना यावी क्रिस्टल हिलिंग म्हणजे काय किंवा क्रिस्टल थेरपी म्हणजे काय याची तुम्हाला कल्पना येईल, कारण मी त्यात ते एक्सपर्ट नाही आहे. तर त्यामुळे क्रिस्टल हिलिंग म्हणजे काय एवढंच मी सांगणार आहे. जास्त माहिती तुम्हाला इंटरनेटवर मिळू शकेल. तर आपलं जसं तुम्ही जाणता, माझ्या ह्या रत्नशास्त्राच्या सिरीजमध्ये आत्ता जे मी लागोपाठ कॉम्बिनेशन क्रिस्टल कॉम्बिनेशनचा व्हिडिओ घेतले, त्याच्यामध्ये पहिला होता मनी मॅग्नेट, दुसरा होता क्रिस्टल्स ऑफ करिअर्स म्हणजे करिअरसाठी कोणते कॉम्बिनेशन्स क्रिस्टल्सचे तुम्ही घेऊ शकता, आणि तिसरा होता क्रिस्टल्स ऑफ अबंडन्स. जर तुम्हाला अबंडन्स म्हणजे सर्वांगीण समृद्धी, टोटल वेलबिईंग, तर ह्यासाठी लागणारे क्रिस्टल्स कोणते हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा माझा चॅनल किंवा व्हिडिओज पहिल्यांदा पाहत असाल तर हे मागचे जे व्हिडिओ आहेत ते जाऊन तुम्ही पाहू शकता, माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याशिवाय माझ्या चॅनलवर इतर म्हणजे वास्तुशास्त्राचे, नंतर हस्तरेखाशास्त्राचे, ज्योतिषशास्त्रावरचे आणि इतरही व्हिडिओ अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन बघा. तर आज पुढे जाण्याआधी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर जी क्वेश्चन आन्सर सिरीज घेतली होती त्याचे काही थंबनेल्स दाखवते. जर एखादा विषय किंवा क्वेश्चन जर तुम्हाला सुटेबल वाटला किंवा तुम्हाला असं वाटलं की हा माझाही प्रश्न आहे तर तुम्ही तो पर्टिक्युलर व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आता मी तुम्हाला त्या सिरीजचे काही थंबनेल दाखवते. तर त्या सिरीजमध्ये हे बघा, मी काही व्हिडिओ घेतले होते, त्यावरचे हे थंबनेल्स आहेत. तर सर्व कामात अडचणी येतात, तर सर्व कामात अडचणी तुम्हाला पण येत असतील, हा तुमचा पण प्रश्न असेल तर हा जो भाग आहे क्वेश्चन आन्सर सिरीज, ह्याचा एक फोल्डर आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही हा पर्टिक्युलर व्हिडिओ जाऊन पाहू शकता. नंतर नोकरीसारखी बदलावी येत लागते, तर ही तुमचीही समस्या असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की असं का होतंय. तर ही क्वेश्चन आन्सर सिरीज मी काही महिन्यांपूर्वी घेतलेली होती. नंतर यावर्षी घर घ्यावे का प्रश्नोत्तर मालिका होती, तर पत्रिकेसह मी हे सोडून दाखवलेलं आहे. तर जर कोणी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असेल तर त्यांना ही सिरीज उपयुक्त आहे की हे क्वेश्चन कसे मी सोडवलेले आहेत. विवाह केव्हा होईल, लव की अरेंज, भाग 4. नंतर वैवाहिक जीवन डिस्टर्ब आहे, मुलीचे सततचे आजारपण, जर तुमच्या मुलांचे सततचे आजारपणाचे प्रश्न असतील तर तुम्ही हा भाग बघू शकता की असं का होतंय. प्रमोशन होईल का, हा एक क्वेश्चन आहे. नंतर घर आहे पण राहायचे सुख नाही, तर हा एक क्वेश्चन आहे होता, म्हणजे त्यांचा क्वेश्चन होता, तर तो मी घेतलेला. नंतर फुटबॉलमध्ये करिअर करायचे आहे, यश मिळेल का, तर एका लहान मुलाच्या आईने हा प्रश्न विचारला होता या क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये, तर हा प्रश्न मी सोडवलेला आहे. तर तो कशा प्रकारे मी सोडवलेला आणि त्याचं एक्सप्लेनेशन मी कसं दिलेलं आहे, तर हा नववा भाग आहे, नक्की जाऊन पहा. नंतर नोकरी सोडून बिझनेस करायचा आहे तर यश मिळेल का, तर हा भाग 10वा होता.
तर असे काही जे क्वेश्चन आन्सर आहेत ते मी घेतले होते. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवा, तर त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करीन आणि शक्य झाल्यास मी त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला उत्तरही देईन. जर तुम्हाला पर्सनली उत्तर हवं असेल तर तेही मिळेल. तर काही क्वेश्चन असेल क्वेश्चन तुमचे असतील तर मला नक्की क्वेश्चन करा, कमेंटमध्ये तुमचे क्वेश्चन लिहा, तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आता मी पुढे जाते. आपला आजचा विषय आहे क्रिस्टल थेरपी किंवा क्रिस्टल हिलींग. तर हिलिंग ती कशी करतात हे आपण शॉर्टकटमध्ये बघणार आहोत. जास्त हा लॉंग व्हिडिओ नसणार आहे. तर मी चालू करते. तर आजचा आपला विषय आहे हा क्रिस्टल कसे काम करतात या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. क्रिस्टल हिलिंग म्हणजे काय, क्रिस्टल थेरपी म्हणजे काय, क्रिस्टल हिलिंगमध्ये स्टोन कसे वापरले जातात, तर ह्या सर्वांची उत्तरं आपण बघणार आहोत. पण एक शॉर्टमध्ये बघणार आहोत, जास्त डिटेलमध्ये मी ह्याच्या जाणार नाही, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी ह्यातली एक्सपर्ट नाही आहे. फक्त क्रिस्टल हिलिंग म्हणजे काय आणि ती कशी करतात ह्याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून हा व्हिडिओ मी घेते आहे. तर चला, क्वांटम फिजिक्सचे नियम सांगतात सर्व जग म्हणजे एनर्जी म्हणजेच ऊर्जा आणि व्हायब्रेशन आहे म्हणजेच कंपन आहे. ह्या स्टोनमधून निघणारी जी ऊर्जा आणि कंपन आपल्या शरीरातून निघणाऱ्या ऊर्जा आणि कंपनाशी संलग्न होण्याचे काम करते आणि सतत जवळ ठेवल्यामुळे आपले कंपन आणि ऊर्जा बदलवून आणते. तर खूप जणांचा असा प्रश्न असेल की एवढंसं क्रिस्टल जे आहे ते आपल्याला बरं करण्याचं काम कसं करतात. बघा, इंग्लिशमध्ये टू हील म्हणजे बरे करणे, हिलिंग म्हणजे बरे करणे. तर क्रिस्टल हिलिंग म्हणजे क्रिस्टलच्या सहाय्याने आपले शारीरिक आणि मानसिक आजार बरे करणे. तर एवढंसं जे क्रिस्टल असतं ते आपल्या शरीरावर कसं काम करतं ह्याचं जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर ह्या पॅरेग्राफमध्ये आहे की ह्या क्रिस्टलमधून निघणारी जी ऊर्जा आणि कंपनं असतात ती आपल्या शरीरातून निघणाऱ्या ऊर्जेशी आणि कंपनाशी संलग्न पावण्याचं काम करतात आणि त्या सतत जवळ ठेवल्यामुळे आपले कंपन आणि ऊर्जा बदलवून आणतात. अर्थात आपल्यालाही त्यासाठी प्रयत्न करायचे असतात. तर आपण काय प्रयत्न करणार, तर आपले विचार जे आहेत ते पॉझिटिव्ह ठेवणे, आपले वैद्यकीय उपचार जे आहे, आपल्या डॉक्टरांनी जे प्रिस्क्रिप्शन किंवा औषधं लिहून दिलेली आहेत ती फॉलो करणे, ती वेळच्या वेळी घेणे, आपला जो आहार आहे तो व्यवस्थित ठेवणे, आपण जे एक्सरसाइज वगैरे करतो ते रेग्युलर ठेवणे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पुढे जाऊया आपण. ऊर्जा आणि कंपनामुळे त्या त्या भागातील अडकलेले पॅटर्न्स किंवा नकारात्मकता ब्लॉक मोकळे करतात. बघा, तुम्ही जे तुमचं जे वैद्यकीय तुमचं जे प्रिस्क्रिप्शन आहे किंवा तुमचे वैद्यकीय उपचार आहेत ते चालू ठेवायचे आणि प्लस ही थेरपी घ्यायची आहे. तर त्यामुळे काय होते की तुमच्या उपचारांना एक बळ मिळते. तुम्ही संपूर्णपणे क्रिस्टल हिलिंगवर विश्वास ठेवून सुद्धा उपचार करू शकता, पण मी तर तुम्हाला हे सांगेन की तुमचे वैद्यकीय उपचार एका बाजूला चालू ठेवा आणि ही क्रिस्टल हिलिंगची प्रक्रियासुद्धा चालू करा, तर तुम्हाला लवकर बरी वाटेल. क्रिस्टल हिलिंग म्हणजे काय? इंग्लिशमध्ये टू हील या शब्दाचा अर्थ होतो बरे करणे, म्हणजे शारीरिक मानसिक दुःखापासून एखाद्याला मुक्त करणे. माणसाला जशा समस्या असतात त्याप्रमाणे आणि त्या त्या रंगाप्रमाणे क्रिस्टल्स निवडून उपचार केले जातात. आता एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगते की क्रिस्टल हिलिंग तुम्हाला माहिती आहे की आपली चक्र कुठे कुठे आणि कोणकोणत्या रंगाची असतात. तर आपली जी 7 चक्र असतात, उदाहरणार्थ मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो की मूलाधार चक्राचा रंग लाल असतो, स्वाधिष्ठान चक्राचा रंग जो आहे ऑरेंज दाखवतात, मणिपूर चक्राचा रंग पिवळा दाखवतात, अनाहत चक्र हिरव्या रंगाचे दाखवतात, विशुद्ध चक्र निळ्या रंगाचे दाखवतात आणि आज्ञाचक्र जे आहे ते जांभळ्या रंगाचे दाखवतात आणि सहस्रार चक्र जे असतं ते पारव्या किंवा लाईट जांभळ्या शेडचे दाखवतात. तर त्याप्रमाणे क्रिस्टल घेतले जातात आणि शरीराच्या त्या त्या भागावर ठेवले जातात, त्यामुळे ते ते चक्र बॅलन्स होतं.
तर अशा प्रकारे जे आहे ते जे आहेत तर रंगाप्रमाणे क्रिस्टल निवडून उपचार केले जातात. नंतर उदाहरणार्थ मानसिक समस्या असतील तर पांढरे, शांती देणारे, गुलाबी रंगाचे पारदर्शक दुधाळ असे क्रिस्टल निवडले जातात. पचनाच्या समस्या असतील तर येलो जास्पर हा क्रिस्टल वापरतात. आता बघा, येलो जास्पर हा नवीन क्रिस्टल या व्हिडिओमध्ये आलेला आहे. आत्तापर्यंत ह्याच्यावर मी कोणतीही माहिती दिलेली नव्हती किंवा हा क्रिस्टल मी पुन्हा दाखवला नव्हता, ह्याचं चित्र किंवा हा क्रिस्टलचा जो फोटो आहे मी दाखवला नव्हता. तर हा क्रिस्टलचा फोटो मी घेतलेला आहे. इथे बघा, हा येलो जास्पर जो आहे तो अशा प्रकारे दिसतो. अर्थात हा पॉलिश केलेला एक दगड आहे. तर असा दगड तुम्हाला नदीपात्रात सुद्धा दिसला असेल, दिसत असेल. जेव्हा तुम्ही हिमालयामध्ये वगैरे जाता तर असे क्रिस्टल्स तिथे मिळतात. तर हा येलो जास्पर आहे. आता हिलिंगसाठी ही क्रिस्टल कशी वापरली जातात ते बघू. तर कधी कधी ही आभूषणांमध्ये वापरतात, त्यामुळे ती आभूषणं मग तुम्ही त्याच्यामुळे हिलिंग होते. कधी कधी ही जी आहेत ती क्रिस्टल्स आहेत किंवा स्टोन आहेत जे हे आभूषणामध्ये वापरतात. नंतर क्रिस्टल समोर आपल्या हातामध्ये धरून काही मंत्र म्हटले जातात. ती जी क्रिस्टल आहे ती आपल्या हातामध्ये धरून किंवा आपल्या हातामध्ये देतात हिलिंग करणारे, आणि काही मंत्र म्हणायला लावतात आपल्याला, किंवा ते मंत्र म्हणतात, किंवा काही देवतांची मंडले असतात किंवा चक्रे असतात किंवा यंत्रे असतात, त्यावर ती क्रिस्टल ठेवली जातात आणि पूजा केली जाते, मंत्र म्हटले जातात, फुले वाहिली जातात, गंध समर्पित केले जाते, किंवा क्रिस्टल समोर दिवा लावला जातो आणि त्यातून निघणाऱ्या किरणांची जी बरसात होते त्यात आजारी व्यक्तीला बसवले जाते किंवा क्रिस्टल ठेवले जाते समोर आजारी व्यक्तीच्या आणि त्यापुढे दिवा लावला जातो. त्यामुळे क्रिस्टलमधून पास होणारे जे किरण असतात ते त्या आजारी व्यक्तीवर पडतात आणि त्याला त्या किरणांमध्ये बराच वेळ बसून ठेवले जाते आणि उपचार केले जातात.
नंतर पौर्णिमेच्या दिवशी क्रिस्टल चंद्राच्या चांदण्यात ठेवून वापरले जाते आणि किंवा चंद्राच्या चांदण्यामध्ये आजारी व्यक्तीला सुद्धा बसवले जातात आणि चंद्राचा जो प्रकाश त्या क्रिस्टलमधून निघतो तो त्या आजारी व्यक्तीवर पडतो आणि त्याची हिलिंग होते. किंवा पाचवा प्रकार जो किंवा पाचवा पॉईंट मी दिलेला आहे, तर काचेच्या पेल्यामध्ये पाणी घेऊन त्यास क्रिस्टल ठेवतात आणि चंद्रप्रकाशात ते पाणी ठेवले जाते किंवा त्या ग्लासच्या समोर दिवा ठेवला जातो. त्यामुळे त्या क्रिस्टलमधून निघालेले जे किरण आहेत ते त्या पाण्यामध्ये पण मिसळतात आणि त्या काचेतून बाहेर येऊन ते वातावरणातसुद्धा पसरले जातात. आणि मग असे पाणी जे आहे ते आजारी व्यक्तीला किंवा जी काही समस्या आहे, शारीरिक मानसिक समस्या असलेल्या त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला ते पाणी पिण्यास दिले जाते. अर्थात पण त्यासाठी आधी ते क्रिस्टल शुद्ध केले जाते. तर क्रिस्टल कसं शुद्ध केले जातं, तर ते मिठाच्या पाण्यामध्ये बराच वेळ ठेवलं जातं. तर जेव्हा एखादी गोष्ट क्रिस्टलाइज असते तेव्हा ती मिठाच्या पाण्यातून काढल्यामुळे त्याची नकारात्मकता निघून जाते, ते क्रिस्टल शुद्ध होते. तर ते मिठाच्या पाण्यात बुडवून बऱ्याच वेळ ठेवतात आणि क्रिस्टल शुद्ध करतात. अर्थात आपण ह्यासाठी चांगल्यात चांगल्या क्वालिटीचे जे पारदर्शक क्रिस्टल आहेत ते ह्या क्रिस्टल थेरपीसाठी, हिलिंग थेरपीसाठी वापरले जातात. तर हे मित्रांनो 5 पॉईंट होते. आणि हे बघा, अशा प्रकारची मंडलं असतात, काही यंत्र असतात, तर त्या यंत्रावर त्या त्या प्रकारचे किंवा त्या त्या रंगाचे क्रिस्टल ठेवले जातात आणि हिलिंग केले जातं. पण ती व्यक्ती पूर्ण बरी होईपर्यंत ही थेरपी घ्यावी लागते. आणि त्याचबरोबर ध्यानधारणा, मानसिक शांती ठेवणे, मगाशी मी सांगितलं मंत्रपठण करणे, योग्य वैद्यकीय उपचार घेणे हे सुद्धा एका बाजूला चालू ठेवणे आवश्यक असते. चांगला आणि सकारात्मक विचार करणे ही आपली जबाबदारी आहे. क्रिस्टल फक्त आपल्याला आपल्यातील ऊर्जेला बळ पुरवण्याचे काम करतात. फक्त मग आपण जर वाईट विचार केला तर वाईट विचारांना बळ मिळतं. अर्थातच कसा विचार करायचा याची बुद्धिमत्ता जी आहे ती आपल्याला आहे, ती क्रिस्टलमध्ये नाही.
क्रिस्टल मदती नाही, आपल्याला मिळालेल्या आयुष्याबद्दल आभारी असणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला, क्रिस्टल हिलींग किंवा क्रिस्टल थेरपी हे नक्की सांगा. तर मी हे 5 पॉईंट घेतलेले, तो तुम्हाला क्रिस्टल हिलींग म्हणजे काय आणि ती कशी करतात साधारण याची कल्पना यावी म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे हे बघा एक चित्र आहे. तर अशा प्रकारे जी आहे जी आपली चक्र असतात ती त्याच्यावर असे हे क्रिस्टल ठेवले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ही क्रिस्टल हिलिंगचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. पुढचा विषय अर्थातच चेंज होणार आहे. पुढचा जो व्हिडिओ आहे तो ज्योतिष सर्वांसाठी या सिरीजमधला असेल. रत्नशास्त्रावरचे 4 भाग इथे मी घेतलेले आहे लागोपाठ आणि पुढचा जो व्हिडिओ येईल तो ज्योतिष सर्वांसाठी या सिरीजमधला असेल. तर आजच्या भागामध्ये एवढंच. खूप खूप धन्यवाद.